नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं mannuu ki rasoiमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व? आशा करते सर्व स्वस्त आणि मस्त असणार. तर आज मी आपल्या mannuu ki rasoiमध्ये बनवलेला आहे आलूचा पराठा स्टफिंगचा. तर आपल्या ह्या ढाब्यावर जसा मिळतो, ढाब्यावरच्या टेस्टसारखा आपला आलूचा पराठा बनवून झालेला आहे. तर चला आपण mannuu ki rasoiमध्ये जाऊन याची रेसिपी बघून घेऊया. पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकन दाबायला सुद्धा विसरू नका, जेणेकरून नवीन नवीन रेसिपी जर आल्या तर तुम्हाला नोटिफिकेशन येऊन जाईल. तर चला आपण याची तर रेसिपी बघून घेऊया. तर मी इथे दोन चम्मच भरून गव्हाचं पीठ घेतलं आहे, म्हणजेच कणिक घेतलेली आहे आणि त्यानंतर त्याच्यात थोडं तेल टाकलेलं आहे आणि या यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून आपण याचा छान डो तयार करून घ्यायचा आहे. तर डो कसा तयार करायचा आहे, एकदम थोडा सॉफ्ट, म्हणजे जसं आता पोळीला वगैरे बनवतो ना आपण तसा पण नाही, पण थोडा जसं पुरीला बनवतो आपण, पुरीसाठी जसा डो तयार करतो त्या प्रकारे आपल्याला इथे बनवायचा आहे. आणि त्यातच मी थोडं मीठसुद्धा टाकून घेतलेलं आहे, कारण की हे आलूचे पराठे आहे तर थोडं मीठ टाकून घेतलेलं आहे. तर थोडं थोडं पाणी टाकून मी इथे याचा छान डो बनवून तयार घेतलेला आहे आणि त्याला झाकून थोडं रेस्टवर ठेवूया दहा मिनटं, तोपर्यंत समोरची तयारी करू. आणि हे सकाळचा नाश्ता होता. नाश्त्यामध्ये केला, घाई व्हायला नको म्हणून मी सकाळीच उठल्याबरोबर कुकर लावलेला होता आलूचा. तर मी इथे चार आलू घेतलेले आहे आणि चार आलूंमध्ये मी इथे एक कांदा बारीक चिरलेला आहे, एक टमाटर बारीक चिरलेला आणि तीन हिरव्या मिरच्या बारीक चिरलेल्या. आणि त्यानंतर मी इथे एक चम्मच तिखट टाकलेला आहे, अर्धा चम्मच हळद टाकलेली आहे आणि एक चम्मच धन्या पावडर टाकलेला आहे. आणि त्यानंतर फ्लेवरसाठी फक्त थोडंसं कसुरी मेथी टाकलेली आहे आणि त्यानंतर टेस्टनुसार तुम्ही मीठ टाका. आणि जे हे आपण इंग्रेडियंट्स घेतलेले आहे, टमाटर, कांदे आणि हिरवी मिरची, ते थोडं बारीक काप कापा, कारण काय होतं की हे स्टफिंगचे आहे तर स्टफिंग बाहेर निघायला नको म्हणून लाटताना स्टफिंग बाहेर निघू शकते, म्हणून तुम्ही बारीक कापा. आणि त्यानंतर मी इथे टाकलेला आहे चटपटीत बनवायसाठी, आणखी मजेदार बनवण्यासाठी मी इथे टाकलेला आहे आमचूर पावडर. तर आमचूर पावडर टाकल्यानंतर सुद्धा आपण याला छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे झालं आपलं स्टफिंग तयार. तर याला सुद्धा आपण थोडं रेस्टवर ठेवून घेऊ. त्यानंतरची तयारी जी आपण केली, जे कणिक आपण भिजवून ठेवलेली होती, डो तयार करून ठेवलेला होता, तर हाताला तेल लावायचं, म्हणजे घोळून वगैरे लावायची गरज नाही आहे. तर हाताला तेल लावायचं, चिपकलं नाही पाहिजे म्हणून. आणि एक एक डो क तयार करून म्हणजे छोटीशी पोळी लाटून घ्यायची आहे. आणि जसं आपण पुरणाची पोळी भरतो त्याच प्रकारे आपल्याला हे स्टफिंग इथे भरायचं आहे. खूप छान होते. जसं तुम्ही कधी ढाब्यावर खाल्लं असेल नाश्त्यामध्ये आलूचे पराठे, तर तुम्ही बिलकुल त्याच प्रकारे इथे आपले हे आलूचे पराठे बनवून झालेले आहे. आणि सकाळी असं वाटतं की खूप किचकट आहे, खूप वेळ लागेल आणि हे आपल्यानी बनणार नाही सकाळी, घाईच्या म्हणजे सकाळची माहिती आहे सर्वांनाच खूप घाई असते, त्या पिरियडमध्ये हे बनणार नाही असं काहीही होत नाही. पूर्वतयारी न करता मी हे सर्व वेळेवरच केलेलं आहे. तर त्या प्रकारे या प्रकारे आपल्याला इथे एक छोटंसं पोळी तयार करून घ्यायची आहे, म्हणजे जसं पुरणपोळी भरतो त्याचप्रमाणे. आणि त्यानंतर आपल्याला इथं छोटं थोडंसं घोळून स्प्रिंकल करायचं आहे वरून आणि खालून आणि हलक्या हाताने याला लाटून घ्यायचं आहे आपल्या पोळीच्या शेपमध्ये. तुम्ही इथं शेप तुमच्यानुसार देऊ शकता, ट्रायंगल शेप वगैरे किंवा ओव्हल शेपमध्ये किंवा गोलमध्ये. तर फक्त मी आता नाश्त्यामध्ये इतका वेळ नव्हता क्रिएशन करायला, काही क्रिएटिव्हिटी करायला, म्हणून मी साधे गोल लाटलेले आहे. तर या प्रकारे आपण हलक्या हलक्या हाताने याला लाटून घ्यायची आहे आणि एकदम पातळ लाट लाटता येते. जर तुम्ही म्हणजे पेशन्सने जर लाटले हे पराठे तर एकदम छान पातळसे होते, स्टफिंग तुम्हाला दिसणारच नाही आतमध्ये. असे हे आलूचे पराठे बघू शकता, याची जाडी किती आहे, एकदम पोळीसारखेच आपले. त्यानंतर इथे मी तावा गरम करायला ठेवला होता आणि त्यामध्ये आपण हे शेकून घ्यायचे आहे. तर आपल्याला हे खरपूस कलरचा कलर येईपर्यंत, खरपूस रंग येईपर्यंत आपल्याला इथे शेकून घ्यायचं आहे. आणि शेकताना याला थोडं तेल किंवा बटर किंवा तूप तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे वापरू शकता. तर मी इथे तूप वापरलेलं आहे. तर तुपाने याला छान खरपूस होईपर्यंत शेकून घेते. कसं ना कसं पद्धतीनं पोटां पोरांच्या पोटामध्ये जायला हवं सर्व जीवनसत्व जे आहे, विटॅमिन्स आहे, तुपामधून पण हाडांसाठी तूप किती छान आहे. पोरं पण कधी कधी तूप खात नाही, तर हे उपाय बेस्ट आहेत. पोळीला किंवा पराठ्यांना किंवा कशाला सुद्धा लावून द्यायचं तर म्हणजे पोरांच्या पोटात गेलं पाहिजे एवढंच आपलं अपेक्षा असते. तर यानंतर छान त्याला खरपूस होईपर्यंत शेकून घ्यायचे आहे. तर मग वाटते ना ढाब्यावरच्या पराठ्यासारखे खूप छान झालेले होते, सर्वांनाच खूप आवडले, सर्वांनी असं पोटभर खाल्लं सकाळचा नाश्ता. आणि हे असं आहे की हा नाश्ता जो आहे आलू असल्याकारणाने म्हणजे एकदम भरगच्च होते, हेवी नाश्ता होतो हा. जर तुम्ही एवढा नाश्ता केला तर तुम्हाला मग थोडं वेळ जेवण उशिरा केला तरी चा चालेल. तर त्यानंतर काय केलं मी, इथे एक प्लेट ठेवली, मोठी प्लेटवर छोटी प्लेट ठेवली आणि त्यावर हे पराठे ठेवलेले आहे. कारण की ना पराठे गरम असते आणि डायरेक्ट आपण प्लेटमध्ये ठेवलं तर ते थोडे ढिले होईल, म्हणजे त्याला घाम येतो खालून, त्यामुळे ते सॉ थोडे असे हलकेसे नरम पडेल. पण आपल्याला थोडं क्रिस्पीनेस पण पाहिजे असते, म्हणून थोडी एक प्लेट ठेवली, त्यावर ते ठेवायचे. त्याचप्रकारे मी इथे दुसरा पराठासुद्धा लाटून घेतलेला आहे आणि त्याला पण तुपाने छान शेकून घेतलेला आहे. मागून वगैरे परतून त्याला छो छान खरपूस रंग येईपर्यंत शेकून घेतलेला आहे. तर तुम्हीसुद्धा या प्रकारे बनवून बघा, एकदम झटपट बनते, कुठल्याही प्रकारची म्हणजे मेहनत पण नाही आहे आणि पटकनच हे बनवून तयार होते. तर तुम्ही पण बनवून द्या आपल्या मुलांना, टिफिनवर द्यायचं आहे तर टिफिनवर द्या किंवा नाश्त्याला करायचं असेल तर नाश्त्यावर नाश्त्यालासुद्धा हे पराठे तुम्ही करू शकता, खूप छान असे बनतात. तर या असे मी पराठे सर्व बनवून घेतलेले आहे आणि त्यानंतर मग इथे टिफिनची तयारी केली. काही मुलांना म्हणजे नाश्त्यामध्ये खायचे होते, तर काहींना टिफिनवर न्यायचे होते. तर मी काहींना नाश्त्यामध्ये सुद्धा दिले आणि टिफिनवर सुद्धा दिले. तर एक एक करून सर्व पराठे आपले शेकून आहेत. तर बघा किती सारे पराठे बनवून तयार आहे फक्त तीन आलूमध्ये. कमीत कमी हे दहा पराठे बनलेले होते, दहा ते बारा पराठे बनलेले होते. तर सर्वांनी खाऊन आणि टिफिनवर सुद्धा नेले. तर बारा पराठे इथे बनवून झालेले आहे फक्त तीन नाश याच्या तीन आलूमध्ये. तर बघा त्यानंतर मी एक टिफिनसुद्धा पॅक करून घेते. जर आपल्याला द्यायचं आहे पोरांना टिफिन तर आपण टिश्यू पेपरमध्ये किंवा फॉईल पेपरमध्ये देतच असतो, हे सर्वांनाच माहिती आहे. तर मी इथे पेपर नॅपकिनमध्ये दिलेलं आहे आणि बघा किती सॉफ्ट झालेला आहे. तर छान झालेला आहे आजचा पराठा. तर तुम्हाला कसं वाटलं तर सांगायला विसरू नका आणि तुम्ही बनवायलासुद्धा विसरू नका. आणि तुम्ही बनवण्याला बनव बनवल्यानंतर तुम्हाला हे रेसिपी कशी वाटली तर सांगायलासुद्धा विसरू नका. तर चला भेटूया आपण नंतरच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.